नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सातारा जिल्ह्यातील 3000वर अंगणवाड्या बुधवारी बंद, मुंबईतील महाआंदोलनात सहभागी होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उद्या एकूणच सातारा जिल्ह्यातील 3000वर अंगणवाडी बंद, मुंबईतील महाआंदोलनात सहभागी कशा पद्धतीने या ठिकाणी होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सातारा जिल्ह्यातील 3000वर अंगणवाड्या बुधवारी बंद, मुंबईतील महाआंदोलनात सहभागी होणार. पहा संपूर्ण सविस्तर अपडेट काय आहे. मानधनाऐवजी वेतन द्यावे, मासिक पेन्शन मिळावी यासह अन्य मागण्यांसाठी जिल्ह्यातील सेविका आणि मदतनीस बुधवारी दिनांक 25 म्हणजे उद्याच्या घडीला अंगणवाड्या बंद ठेवून मुंबईतील महाआंदोलनात सामील होणार आहेत. यामुळे जिल्ह्यातील 3000वर अंगणवाड्यांना टाळा लागण्याचा अंदाज आहे. बघा, एकूणच सातारा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर उद्याच्या घडीला म्हणजे बुधवारी दिनांक 25 रोजी अंगणवाडी तमाम महाराष्ट्रातील ज्या अंगणवाडी आहेत त्या अंगणवाडी बंद राहणार आहेत आणि सर्व अंगणवाडी कर्मचारी या मुंबईतील महाआंदोलनात सामील होणार आहे. बघा, मागील 9 महिन्यांपूर्वी सेविका आणि मदतनीसांनी विविध मागण्यांसाठी 52 दिवस अंगणवाड्या बंद ठेवून आंदोलन केले होते. त्यावेळी राज्य शासनाने आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. त्यानंतर आता पुन्हा पुन्हा अंगणवाडी संघटनांनी मागण्यांसाठी आंदोलन सुरू केले आहे. साताऱ्यातही 3 दिवसांपूर्वी सातारा जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षक सेविका संघाच्या वतीने जेलभरो झाला होता. तर आता अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या ठरावानुसार शासनाचा निषेध करण्यासाठी 25 सप्टेंबरला मुंबईतील आझाद मैदानात महाआंदोलन करण्यात येणार आहे. यासाठी सातारा जिल्ह्यातील सेविका आणि मदतनीसही सहभागी होणार आहेत. यासाठी जिल्ह्यातील ज्या अंगणवाडी आहेत त्या अंगणवाड्या या ठिकाणी बंद ठेवण्यात येणार आहेत. दरम्यान याबाबत सातारा जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाचे सल्लागार ॲड नदीम पठाण यांनी दिनांक 25 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील सेविका आणि मदतनीसांनी अंगणवाडी बंद ठेवून मुंबईतील आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. बघा, आपल्या कृती समितीने देखील तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी ज्या कर्मचारी आहेत 2,70,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आपल्या कृती समितींच्या या ठरावानुसार शासनाचा निषेध करण्यासाठी उद्याच्या घडीला म्हणजे 25 सप्टेंबरला मुंबई येथील आझाद मैदानात या महाआंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी या अगोदरच तुम्हाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. बघा, एकूणच उद्याच्या घडीला तमाम महाराष्ट्रातील ज्या अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाड्या बंद ठेवून या महाआंदोलनात तुम्हा सर्वांना या ठिकाणी सहभाग व्हायचा आहे. एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सातारा जिल्ह्यातील 3000वर अंगणवाडी बुधवारी बंद, मुंबई येथील या महाआंदोलनात त्या सहभागी होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.